नमस्कार मंडळी, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. खरं म्हणजे याविषयी व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आजकाल दररोज असंख्य व्हिडिओ लाडकी बहीण योजनेवरचे बघायला मिळत आहेत. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती अनेक जण शेअर करतायत. पण मंडळी, यापैकी कोणतेही व्हिडिओ खरे नाही आहेत, खोटे व्हिडिओ आहेत. अनेक यूट्यूबवरती असे व्हिडिओ टाकतायत की अर्जांची पडताळणी होणार, सर्व अर्ज चेक केले जाणार, अनेक लाडक्या बहिणी अपात्र ठरणार. तर सर्व खोटे व्हिडिओ आहेत. अनेकांनी लाडकी बहीण योजनेविषयी व्हिडिओ बनवण्याचा हा एक धंदा सुरू केला आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांचे व्हिडिओ सुरू असतात. चार पाच व्हिडिओ दिवसाला टाकतात आणि यापैकी एकही व्हिडिओ खरा नाही आहेत, सगळे खोटे व्हिडिओ आहेत. कारण अजून लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्याचं काम सुरू झालेलं नाही आहे. काहींनी तर व्हिडिओही टाकले की पैसे आले अनेकांच्या अकाउंटमध्ये, तीन तीन हजार रुपये आले, पण नाही, अजून पैसे पाठवण्याचं काम सुरू झालेलं नाही आहे. त्यामुळे जेव्हा हे, हे पैसे पाठवले जातील लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये, डिसेंबर महिन्याचा हप्ता जेव्हा कधी पाठवला जाईल तेव्हा आम्ही त्याविषयी व्हिडिओ बनवून माहिती देऊ किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही कनेक्ट राहा, त्यावरती मी अपडेट नक्की देईल. आता महत्त्वाचं असं की जे सध्या व्हिडिओ बनवत आहेत अनेक यूट्यूबर्स की लाडक्या बहिणींची पडताळणी होणार, अर्जांची छाननी होणार, तर याचं सत्यता काय आहे, खरंच असं होणार आहे का? तर मित्रांनो, सरकारकडून जे काही ऑफिशियल माहिती मिळते त्यानुसार हे जे काही व्हिडिओ बनवले जातात ते सध्या सर्वच्या सर्व खोटे आहेत, एकही व्हिडिओ खरा नाही आहे. कारण मंडळी, दोन कोटीपेक्षाही जास्त महिलांनी फॉर्म भरले. मला वाटतं दोन कोटी चौतीस लाखच्या दरम्यान त्या महिला असाव्या. तर या दोन कोटीपेक्षाही जास्त महिलांचे हे फॉर्म आहे, त्यांची पडताळणी शक्यच नाही आहे. एवढ्या जवळ मोठ्या प्रमाणात महिलांच्या अर्जांची पडताळणी शक्य नाही आहे. त्यात कोणत्या महिला अपात्र आणि कोणत्या पात्र यांची छाननी अगोदरच झालेली आहे आणि त्याच्या आधारेच त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. आता पुन्हा त्याची पडताळणी एवढ्या सगळ्या महिलांची तर ते पॉसिबल नाही आहेत. त्यामुळे हे यूट्यूबवरचे व्हिडिओ खोटे आहेत. हां, मात्र काही महिलांच्या अर्जांची छाननी नक्कीच होणार आहेत. आता या कोणत्या महिला आहेत त्याविषयी तुम्हाला मी माहिती देतो की कोणत्या महिलांच्या अर्जांची छाननी होणार आहेत नेमकी. ठीक आहे, कारण त्याविषयी आपल्याला सरकारकडून काही माहिती मिळाली आहे, ते मी तुम्हाला सांगतो इथे. हे बघा, लाडकी बहीण योजनेसाठी या लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. आता कोणत्या लाडक्या बहिणी, तर दोन कोटीपेक्षाही जास्त अर्ज असल्याने सर्वांची पुन्हा पडताळणी शक्य नाही आहे. अशक्य काम आहे आता हे, कारण एवढे अर्ज पुन्हा सर्व चेक करणं हे शक्यच नाही आहे. तर त्यामुळे ज्या महिलांच्या अर्जांविषयी तक्रारी आहेत, म्हणजे काही महिला असतील की ज्यांनी नियमानुसार फॉर्म भरले नाहीत, अनेक श्रीमंत घरच्या महिला किंवा अशा महिला ज्या सरकारी नोकरीला आहेत, चांगल्या ठिकाणी नोकरीला आहेत, इन्कम टॅक्स भरतायत, पण तरी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आणि चुकीच्या पद्धतीने हे पैसे घेतायत, त्या महिलांच्या अर्जा अर्जाविषयी जर कोणी तक्रार केली, त्यांचे नाव समोर येते, तक्रार येते, तर त्याच महिलांच्या अर्जांची छाननी होणार आहेत, पडताळणी होणार आहेत. सरसगट दोन कोटीपेक्षा जास्त असलेल्या महिलांच्या अर्जांची छाननी होणार नाही आहेत. फक्त ज्यांची तक्रार असेल त्यांच्याच अर्जांची छाननी होणार आहेत, पडताळणी होणार आहेत. त्यामुळे तुमच्या अर्जाची जर कोणी तक्रार करेल नाहीये तर तुमची छाननी होणार नाही, पडताळणी होणार नाहीत, हे लक्षात असू द्या. फक्त ज्या महिलांच्या अर्जांविषयी तक्रार आहेत त्यांचीच पडताळणी होणार आहेत. आणि त्यातही जी काही तक्रार आहे ती जर खरी निघाली, महिलेने चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले असं जर सरकारला दिसतंय तरच मग ती लाडकी बहीण या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. आणि ही ऑफिशियल माहिती आहे, ही सरकारकडून मिळालेली माहिती आहे. आणि मुख्यतः या अगोदरच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी असं सांगितलंय की जोपर्यंत त्या या मंत्रिपदावर होत्या तोपर्यंत या संदर्भात म्हणजे कोणत्याही महिलेसंदर्भात अशा प्रकारची तक्रार त्यांच्याकडे आलेली नाही आहे. त्यामुळे सध्या तरी कोणत्याही महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार नाही आहेत. जर आता इथून पुढे काही तक्रारी येत आहेत तर त्याविषयी नक्कीच अर्जांची पडताळणी होईल. किंवा एखाद्या महिलेने नियमानुसार फॉर्म भरला नाही आहेत, नियमाचा गैरफायदा घेतलाय, चुकीच्या पद्धतीने पैसे घेतलेत असं सरकारच्या लक्षात येतंय तर त्या महिलेच्या अर्जाची पडताळणी होईल आणि त्यांना या योजनेच्या लाभापासून वंचित केलं जाईल, म्हणजेच अपात्र ठरवलं जाईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट आहे आणि सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे अनेक महिलांनी सध्या टेन्शन घेतलंय की त्यांचा अर्ज बाद होतो की काय, तर नाही. जर त्यांची तक्रार कोणी केलेली आहे किंवा त्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला आहे ते सरकारच्या निदर्शनास आलंय तरच त्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार आहे. सरसगट महिलांच्या सर्व महिलांच्या अर्जांची पडताळणी होणार नाही आहे. हे त्यासाठी हा व्हिडिओ नक्की सर्व महिलांना शेअर करा, म्हणजे त्या टेन्शनमुक्त होतील. आता दुसरं, किती पैसे मिळणार, कधी मिळणार या संदर्भात तर सध्या पंधराशे रुपये तर डिसेंबर महिन्याचा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींना देण्यात येणार असल्याचं समजतंय. हा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की आम्ही पंधराशेचे एकवीसशे रुपये करू, पण आता हे एकवीसशे रुपये डिसेंबर महिन्यापासूनच मिळणार का याविषयी मी खात्रीशीरपणे तुम्हाला सांगू शकत नाहीये. पण हे फिक्स आहे की हे जे पंधराशे रुपये आहेत ते सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. आता हे एकवीसशे रुपयांचा जो काही हप्ता आहे तो आता डिसेंबरपासून करतायत की जानेवारीपासून करतायत हे सांगणं थोडं अवघड आहे. कदाचित असं होऊ शकतं की बजेटमध्ये हा मुद्दा मांडला जाऊ शकतो की पंधराशे रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपये करण्यासंदर्भात आर्थिक नियोजन जे काय आहे ते ठरवलं जाऊ शकतं आणि बजेटमध्ये हे सर्व मांडलं जाऊ शकतं आणि त्यानंतर कदाचित एकवीसशे रुपयाचा हप्ता सुरू केला जाऊ शकतो, तर अशी शक्यता आहे. पण सध्या लाडक्या बहिणींचा जो काही पंधराशे रुपयांचा हप्ता आहे, जे काही असेल पंधराशे एकवीसशे जे काही सरकारने ठरवलंय ते आता डिसेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. आणि या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या सर्वांनी अधिकाऱ्यांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की या संदर्भात तुम्ही कारवाई सुरू करा. मग कदाचित असं होऊ शकतं की म्हणजे इतर मंत्र्यांच्या शपथविधीनंतरही हे पंधराशे रुपये पाठवले जाऊ शकतात, कारण तुम्हालाही माहिती आहे की महिला बाल विकास जे मंत्रालय आहेत त्यावरती अजून कोणाचीही नेमणूक झालेली नाही, कोणत्याही मंत्र्याने अजून शपथ घेतलेली नाही आहेत. मग कदाचित महिला बाल विकास मंत्री नेमल्यानंतर हे पैसे पाठवले जाऊ शकतात अशी शक्यता आहे. तर आता सध्या जे काही यूट्यूबवरती व्हिडिओ व्हायरल होत आहेत की या महिलांना पैसे आले, त्या महिलांना आले, ते सगळं खोटे आहेत. अशा प्रकारे कोणत्याही महिलांना पैसे आलेले नाही आहेत. जेव्हा पैसे पाठवले जातील त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ. व्हॉट्सअप ग्रुपवरती कनेक्ट राहा, तिथे मी मेसेज टाकेल आणि आपले जे काही व्हॉट्सअप मेंबर आहेत तेही टाकतात. कोणाला पैसे आले असेल तर ते त्या संदर्भात स्क्रीनशॉट तिथे शेअर करतात. तसंच टेलिग्राम चॅनल आहेत आमचा, तिथेही कनेक्ट राहा, म्हणजे तिथेही काही महत्त्वाची अपडेट असेल तर ती मी माहिती देईल टेलिग्रामवरती. तसंच अनेकांनी असेही व्हिडिओ बनवले आहे की नवीन नियम सरकारने लागू केलेत किंवा किंवा नवीन नियमानुसार आता सरकार पात्रता अपात्रता ठरवणार आहेत आणि अनेक महिलांना अपात्र ठ करणार आहेत वगैरे, असं अजिबातही नाही आहेत. आता ही जे काही नियम इथे दिसत आहेत ती Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती अगोदरपासूनच आहेत. म्हणजे जेव्हापासून ही योजना आली तेव्हापासूनच हे नियम लागू आहेत आणि त्यानुसारच बऱ्याच अर्जांची पडताळणीसुद्धा झालेली आहेत, ऑलरेडी झालेली आहेत आणि यानुसारच अनेक महिलांना पात्रसुद्धा ठरवण्यात आलेलं आहे. पात्रता अपात्रता संदर्भात हे सर्व जे काही नियम आहेत ते तुम्ही या वेबसाईटवरती येऊन वाचू शकतात. म्हणजे तुम्हाला एकदा या गोष्टी स्पष्ट होतील की हे नवीन नियम नाही, अगोदरचेच नियम आहेत. ज्यांनी कोणी व्हिडिओ बनवले की नवीन नियम वगैरे आहेत ते सर्व व्हिडिओ खोटे आहेत. अगोदरपासूनच हे जे काही रूल आहेत ते इथे अवेलेबल आहेत. तर तुम्ही या वेबसाईटवरती येऊन इथे बघू शकतात. मी वेबसाईटची लिंक व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे, तिथून क्लिक करून तुम्ही डायरेक्ट लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती हे रूल बघू शकतात. आणि जर समजा काही महिलांना अपात्र ठरवलं जाते, ज्यांच्या तक्रारी येत आहेत, तर त्या तक्रारी आल्यानंतर कोणत्या आधारावर महिलांना अपात्र ठरवलं जाईल, तर त्या संदर्भात जे नियम आहेत ते तुम्ही अपात्रता या सेक्शनमध्ये बघू शकता. तर हे सात नियम आहेत, या सात नियमांच्या आधारे कोणत्याही महिलांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं. आता यातला सर्वात महत्त्वाचा जो काही नियम आहे तोही मी इथे सांगतोय की अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न असू नये. पण जर एखाद्या महिलेचं कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या संदर्भात जर तक्रार येते तर मग त्या महिलेच्या अर्जाची पडताळणी होऊ शकते. लक्षात असू द्या, जर तक्रार येते तर, समजलं, जर तक्रार नसेल तर त्या अर्जाची पडताळणी होणार नाही, कारण दोन कोटीपेक्षा जास्त महिला आहेत, सर्वांच्या अर्जांची पडताळणी करणं शक्य नाही. त्यामुळे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असल्याच्या एखाद्या महिलेच्या अर्जा संबंधात जर कोणती तक्रार येते तर मग त्या अर्जाची पडताळणी केली जाऊ शकते. आता बाकीचेही नियम आहेत की कुटुंबातील सदस्य आयकरदाता वगैरे असल्यास सुद्धा अपात्र ठरवलं जाऊ शकतं. हे सुरुवातीपासूनचेच नियम आहे, आताचेच नाही. या आधारेच अनेक महिलांना पात्र अपात्र ठरवले गेले. ऑलरेडी या अर्जांची पडताळणी झालेली आहे आणि ज्या महिला या नियमात बसत नाही त्यांना अपात्र सुद्धा ठरवलं गेलं आहे. उदाहरणार्थ इथे बघा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर तर असंख्य असंख्य अशा महिला होत्या की ज्या पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ घेत होत्या इतर योजनांचे, तर त्या महिलांना ऑलरेडी अपात्र ठरवलं गेलं. त्यामुळे आता पुन्हा एकदा पडताळणी करणार, पुन्हा त्या महिलांबद्दल काय निर्णय होणार वगैरे असं कोणताही अपडेट नाही किंवा माहिती नाही आहे. ऑलरेडी या सर्व अर्जांची पडताळणी झालेली आहे. ज्या महिला या योजनेचा लाभ घेत आहे पंधराशे रुपयापेक्षा जास्त दुसऱ्या योजनांचा, त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. ऑलरेडी ही सर्व प्रोसेस झालेली आहे. तसंच काही महिला सरकारी नोकरीला आहेत तरी त्यांनी फॉर्म भरले होते, तर त्यांनाही बाद करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हे सर्व नियम आहेत, हे सुरुवातीपासूनचेच आहेत, नवीन काही नियम नाही. त्यामुळे आता नव्याने पुन्हा एकदा नवीन नियम टाकून पडताळणी वगैरे कोणाची होणार नाही आहेत. आणि जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते सर्व खोटे आहेत. काही लोक फक्त पैसे कमवण्यासाठी म्हणजे लाडकी बहीण योजनेचे व्हिडिओ बनवतात. हे हा एक म्हणजे एक प्रकारे धंदाच झाला आहे की काही व्हिडिओ टाकायचे, लोकांचे व्ह्यू मिळवायचे आणि व्हायरल करायचे ते व्हिडिओ, त्यापासून पैसा भेटतो. आणि मग सतत दिवसातून चार पाच व्हिडिओ, काही जण तर बसलेलेच असतात सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत लाडकी बहीण योजनेवरती व्हिडिओ बनवत असतात. पण मित्रांनो, ते सर्व व्हिडिओ खोटे आहेत. आणि आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर ऑफिशियल कोणती माहिती असेल तर आम्ही नक्की ती आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती देण्याचा प्रयत्न करत असतो, आमच्या व्हिडिओमध्येही ती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही कनेक्ट राहा आणि ऑफिशियल माहिती घ्या. काही यूट्यूबर आहे की जे चांगल्या प्रकारे ऑफिशियली गव्हर्नमेंटकडून जी माहिती मिळते तीच देत आहे. त्यामुळे दिवसातून पाच सहा व्हिडिओ बनवणारे अशा यूट्यूबरपासून लांब राहा जे लाडकी बहीण योजनेविषयी काहीही माहिती देत असतात आणि ती कोणतीही खरी नाही, ऑफिशियल नाही. अनेकांनी तर या प्रकारे माहिती दिली होती की डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांचे पैसे एकत्रित गव्हर्नमेंटने द्यायला सुरुवात केली, म्हणजे तीन हजार रुपये. तर ही माहितीसुद्धा खोटी आहे. अशी कोणतेही प्रकारचे पैसे गव्हर्नमेंटने पाठवलेले नाहीत. त्यामुळे असे जे काही खोटी माहिती देत आहेत त्या यूट्यूब यूट्यूबर्सपासून लांब राहा, म्हणजे कोणाचाही गैरसमज होणार नाही. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढीच माहिती. अजून एक तुम्हाला अपडेट द्यायची होती, ती म्हणजे गेल्या दोन तीन महिन्यांपासून आम्ही एक वेबसाईट क्रिएट करत होतो. तुम्हालाही व्हॉट्सअप ग्रुपवरती मी माहिती दिली होती अनेकांना की आम्ही एक ई कॉमर्स वेबसाईट डिझाईन करतो. त्या संदर्भात सांगितलं होतं की शॉपिंग, ऑनलाईन शॉपिंग करण्यासाठी वेबसाईट असेल. तर इथे ही वेबसाईट आहे आपली स्निप्रिक्स डॉट कॉम. तर यावरती अनेक प्रोडक्ट आम्ही लिस्ट केलेले आहेत, अजूनही काम सुरू आहे प्रोडक्ट लिस्ट करायचं. काही दिवसातच तुम्हाला यात दोन हजारपर्यंत प्रोडक्ट दिसून येतील. तर या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्हाला दिसतील. इथे नवीन अरेवल प्रोडक्ट आहेत, वुमन क्लोथिंग, मेन्स क्लोथिंग, महिला पुरुष यांच्यासाठी कपडे, होम आणि किचनच्या ॲसेसरीज, इलेक्ट्रॉनिक्स, मेकअप आणि ग्रूमिंग, हेल्थ फिटनेस, लहान मुलांसाठी, पुन्हा इथे फेस्टिवल आणि पूजा, सण उत्सव यांसाठी लागणारं किंवा देवघरासाठी लागणारे साहित्य किंवा अनेक छोट्या छोट्या मूर्ती वगैरे सर्व इथे आम्ही लिस्ट केलेलं आहे. ग्रोसरीचंही काही सामान इथे आम्ही लिस्ट केलेलं आहे. तर नक्की या वेबसाईटला व्हिजिट करा, ही आमची स्वतःची वेबसाईट आहे. ठीक आहे, तर तुम्हाला यात सर्व कॅटेगरीज वगैरे मिळून जातील. सध्या तर ऑर्डर पण यायला सुरुवात झालेली आहेत. अनेकांच्या ऑर्डर आम्ही फुलफिल केलेल्या आहेत, कंप्लीट केलेल्या आहेत. आणि लवकरच आपल्या marathijan फॅमिलीसाठी आपण म्हणजेच marathijan जे काही आपले सबस्क्रायबर आहेत आणि जे काही आपले मेंबर आहेत त्या सर्वांसाठी आपण एक ऑफर कुपनसुद्धा घेऊन येऊ, म्हणजे त्यांना यात खूप चांगल्या प्रकारे डिस्काउंटसुद्धा मिळेल. तर या संदर्भात काम सुरू आहेत, अजून प्रोडक्ट लिस्टिंग सुरू आहेत. तुम्ही नक्की या व्हिजिट करा, बघा प्रोडक्ट कसे आहे काय, आणि तुमचा या संदर्भातला रिव्ह्यू, वेबसाईट तुम्हाला कशी वाटली, अजून काय असायला हवं या संदर्भातला रिव्ह्यू नक्की आम्हाला व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. आम्ही प्रयत्न करेल की अजून यात अधिक चांगले प्रोडक्ट कसे लिस्ट करता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. आणि ladki bahin योजनेसंदर्भात कोणतीही ऑफिशियल माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या marathijan या व्हॉट्सअप ग्रुपला कनेक्ट राहा, तिथे तुम्हाला ऑफिशियल माहिती मिळेल. तसंच आमचे व्हिडिओही बघत जा आणि हे व्हिडिओ शेअर करा इतरांनाही, म्हणजे त्यांचाही जो काही गैरसमज अनेक यूट्यूबवाल्यांच्या व्हिडिओपासून पसरला आहे तो गैरसमज त्यांचा दूर होईल. घाबरू नका, काळजी करू नका सर्व लाडक्या बहिणींना. माझं म्हणणं आहे, जर तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थित फॉर्म भरलाय, नियमानुसार फॉर्म भरलाय तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही आहेत आणि लवकरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये या योजनेचे पैसे येतील. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.